अ, काल अ, दिवसभर कारवाई केल्यानंतर आत्ता साडेसहाशे किलोहून अधिक ड्रग्ज जे आहे ते पुणे पोलिसांनी जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई जी आहे ती समजली जाते. अकराशे कोटींहून अधिक रक्कम जी आहे ती आहे. आपल्यासोबत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आहेत. अ, सर, मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. काय कोणाच कारवाई आहे, किती किलो यामध्ये ड्रग्ज जप्त केलेले आहे?
मी अ, काल जे अ, सांगितले होते, एन डी पी एसचे केसमध्ये तीन आरोपी अटक करण्यात आले होते. साडेतीन अ, कोटीचे मुद्देमाल रिकवर करण्यात आला होता. यामध्ये पुढील तपासामध्ये पचपन किलो आणखी एम डी विश्रांतवाडीच्या हद्दीत दोन गोडाऊनमध्ये सापडला आणि पुढील तपासामध्ये जे फॅक्टरी जिथे हे कॉन्ट्राबँड मॅन्युफॅक्चर होत होता ते कुरकुंभ एम I D C हद्दीत तिथे सर्च ऑपरेशन राबवण्यात आली आणि तिथे अंदाजन साडेपाचशे किलो एम डी तिथे सापडलेली आहे. आत्तापर्यंत या प्रकरणात सहाशे किलोपेक्षा जास्ती एम डी ज्याचे व्हॅल्यू मार्केट व्हॅल्यू अंदाजन अकराशे कोटी असतील ती ऑलरेडी रिकवर करण्यात आलेली आहे. अ, पूर्ण रॅकेट अनर्थ करण्याची दृष्टिकोनातून वेगवेगळे भागात अ, वेगवेगळे सिटीजला आमचे टीम्स प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. पूर्ण रॅकेटला अनर्थ करण्यात येईल याच्यासाठी पुणे पुणे शहर पोलीस दल प्रयत्नशील आहे.
अ, सर, आत्तापर्यंत किती जणांना आपण अटक केलं आहे आणि या फॅक्टरीमध्ये नेमका कसलं प्रोडक्शन होतं?
काय काल तीन आरोपी अटक करण्यात आले होते. इतर अ, दोन आरोपी सध्या डिटेन करण्यात आलेली आहे. अ, तपास सध्या सुरू आहे. याबद्दल विस्तृत अपडेट्स आपल्याला नंतर देण्यात येतील.
अ, सर, यामध्ये ललित पाटील प्रकरण असेल किंवा पॉलिटिकल काही अ, हे आहे,
इतर को- या प्रकरणात कोणताही पॉलिटिकल कनेक्शन किंवा ललित पाटील प्रकरणाशी काही संबंध आत्तापर्यंतच्या तपासात दिसून आलेली नाही.
अ, किती टीम सर आपण याच्यासाठी तयार करण्यात आले?
अंदाजन दहा टीम्स आमचे अ, राज्याचे बाहेर वेगवेगळे शहरात प्रीपोजिशन आहे.
नक्कीच. तर अकराशे कोटींहून अधिक जो मुद्देमाल आहे तो पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आलेला आहे. खरं तर राजस्थाननंतर ही पुण्यातील सर्वात मोठी राज्यभरातील जी कारवाई जी असेल ती केलं करण्यात आलेली आहे. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.